तर राम राम मंडळी, आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे बघा मित्रांनो, आज आपण अद्रकीसाठी बेड काढून घेत आहे. तर हे बेड आपण पाडत जे आहे ते 4.5चे आहे आणि आता आपली आज 15 तारीख आहे, त्यामुळे आपण 15 मे आपण बेड पाडून घेत आहे. म्हणजे कुठल्याही क्षणी जर कधी पाऊस जर आला तर आपल्याकडे थोडंसं विहिरीमध्ये पाणी साचलेलं आहे, तर आपण लागवड करू शकतो. आणखी याच्यावरती अजून आपल्याला शेणखतसुद्धा टाकणं आहे, त्यामुळे आपण बेड पाडून घेत आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि हे जे अंतर आहे दोन बेडमधलं हे 4.5चं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या बेडवरती आपण डायरेक्ट खत टाकून आणि त्यावरती वखर आणून घेणार आहे मित्रांनो. वखराच्या साहाय्याने कालून घेणार आहे, कारण की यावर्षी पाण्याचा काही भरोसा नसल्यामुळे आपण अर्जंट बेड पाडून घेत आहे. आम्हाला बी आता पाला फुटू राहिला नवीन. तीनच राहिले आहे ना.
एक आहे वरती, तो नाही दिसणार.
मी लावलेलं आहे बरं का दादू हे.
माकड.
कुठे? क्यों, क्या चल रहा? ओ भाई साहब, ओ भाई, क्या खा रहे हो? ये देखो Munki साहब, ये ले. पहा मंडळी, वनभोजन चालू आहे त्यांचं अजूनही बरं का ते मध्ये. बघा मित्रांनो, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान.
इकडं बी आहे बघ इकडं. जय श्रीराम.
बघा ते कस करू आला ते बा, अड रे, हां कर, हां हां हां. दात खवरायला ते कर कर. त्यांचं साम्राज्य स्थापन झालेलं आहे ते आता चिंचीच्या आंब्याच्या झाडावरती.
सावली.
बघा किती सावली, मस्त सावलीमध्ये थंडगार सावलीत चालू आहे त्यांचा आराम सध्या. इकडे 2-3, इकडे 5-6. हे बघा तुम्ही. ए अरे स्माईल दे रे, स्माईल ते bye, smile smile please, smile smile. <laughs> पवन तर खूप घाबरतोय. तर हे बघा मित्रांनो, आम्ही शेतातून घरी आलेलो आहे आणि हे बघा आता आज बेत चालू आहे. मस्त चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी आणि मटण.
तर आता पहिले आपण बाजरीच्या भाकरी करून घेत आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता बाजरीच्या भाकरी आपल्या झालेल्या आहे. आईने बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे आणि आता थोड्याच वेळात आपण मटणाला फोडणी देणार आहे. तर मटणसुद्धा शिजून झालेलं आहे मित्रांनो आणि सूप पण आहे त्याच्या बाजूला. आणि आता हे बघण्यात कांदा लसूण मसाला घातलेला आहे चुलीवरती, फोडणी देणं चालू आहे मटणाला. झणझणीत असं मटण बनणार आहे आज मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी कांदा आणि लसूण आता भाजून झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं चांगलं कलसण्यासाठी थोडंसं तेल ॲड केलं आणखी, जेणेकरून आपलं लसूण आणि अद्रक छान कलसून निघेल. आणि आता हा गेलेला आहे आपला वाटपाचा आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला. आणि यामध्ये आता आपला मसाला भुजून झाल्याच्या नंतर हे सूप टाकून दिलेलं आहे आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आणि आता लगेच आपण उडदाचे पापड देखील भाजून घेतलेले थोडेसे आणि त्यानंतर आता आपण लगेच जेवण घेणार आहे, कारण की आज खूप शेतामध्ये गेल्यामुळे खूप दमलेलो आहे, पूर्ण काही शूट घ्यायला झाला नाही सुरुवातीपासून. तर चला मित्रांनो, आता आपण जेवण करून घेऊ. बघा लगेच ताट वाढून दिलेलं आहे. तर चला या मित्रांनो, तुम्ही पण जेवून घ्या. झणझणीत असं तांबडा. आणि या मित्रांनो सर्वजण जेवायला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करावं, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.